शिवाजी महाराज की जय। जय भवानी। हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा अरे एकनाथ शिंदे साहेब आगे.
दासगाव बामणे कोंड ग्रामस्थांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार गोगावले यांच्या विकास कामानं प्रेरित होऊन संपूर्ण वाडी त्यांच्या पाठीशी राहणार. दासगावमधील धरण मार्गी लावणार, आमदार गोगावले यांचं वक्तव्य. आज एक प्रवेश झालाय, असे असंख्य प्रवेश येणाऱ्या काळात खाडीपट्ट्यात होतील. पुढील 3-4 दिवसात आणखीन 3-4 धक्के खाडीपट्ट्यात देणार, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांचं वक्तव्य. महाड मतदारसंघात आमदार गोगावले यांच्या विकास कामांनी प्रेरित होऊन पक्षप्रवेशाचा झंझावात सुरू आहे. गावे आणि वाड्या शिवसेनामय होत आहे. महाड तालुक्यातील खाडीपट्टा विभागामधील दासगाव बामणे कोंडमधील शेकडो ग्रामस्थांनी आज आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी प्रवेश करताना मार्गदर्शन करताना आमदार गोगावले यांनी असा एकही दिवस जात नाही की पक्षप्रवेश होत नाही. वर्षाचे 12 महिने आम्ही राजकारण करीत नसून केवळ निवडणुकीपुरतं राजकारण करत असतो आणि एरवी समाजकारण करत असतो. मत पाहून विकास कामं आम्ही करत नसतो, तर माणसं बघून विकास कामं करतो. दासगाव वांद्रे कोंड येथे 17 घरांसाठी 4 कोटींची विकास कामं केलीत. दासगावमधील रखडलेले धरण मार्गी लावून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवला जाईल व संरक्षण भिंतीचं काम सुरू केलं जाईल असं सांगत बामणे कोंड येथील सर्व विकास कामं मार्गी लागतील अशी ग्वाही आमदार गोगावले यांनी दिली. सुरुवातीस माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांनी आमदार गोगावले यांच्या माध्यमातून खाडीपट्टा विभागात केलेल्या विकास कामांची माहिती दिली. आमदार बदल गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका पाहून असंख्य नागरिक शिवसेना पक्षात येत आहेत. येणाऱ्या 3-4 दिवसात आणखीन 2-3 पक्षप्रवेश खाडीपट्ट्यात होतील, तर येणाऱ्या काळात असंख्य प्रवेश होतील असं देखील माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांनी सांगितलंय. याप्रसंगी जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, जिल्हा समन्वयक विजय सावंत, तालुका प्रमुख बंधू तरडे, महिला उपजिल्हा प्रमुख सपनाताई मालुसरे, महिला विधानसभा संघटक प्रेरणा सावंत, तालुका प्रमुख भारती पवार, प्रवक्ते नितीन पवार, सोनिया उकिरडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दासगाव बामणेकोंड येथील मुंबई मंडळाचे मधुकर देवळे, मधुकर टुडे, संतोष चाळके, दिलीप टुडे, विलास शिर्क आदी मुंबई व स्थानिक मंडळातील शेकडो ग्रामस्थांनी प्रवेश केला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
बामणेकोंडवाली असणारी आमची मंडळी काही पूर्वी आमच्याकडं आहेत आणि काही आपण लोक नव्हतात, ते आता सगळे एकत्र येत आहेत. त्याबद्दल पहिलं मनापासून तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. या उपस्थित तुम्ही आलेले सर्व ग्रामस्थ मान्यवर हो, मंडळी फार समाधान होतंय. असा एकही दिवस नाही आहे की पक्षामध्ये प्रवेश नाही आहे. म्हणजे जितू शेठनी सांगितलं, आता खरं म्हणजे वेळ पण झालेला आहे आम्हाला, कारण आज जवळजवळ 50 ते 60 कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन, आणि ते पण बिचारे 10:30 वाजल्यापासून थांबले. परंतु माणगाव नगरपालिकेची नगराध्यक्षाची निवड असल्यामुळे मला थोडं तिथं थांबावं लागलं, तर मी टाईमच होतो, गोरेगावलाच थांबलो होतो आणि तिथून परत जाऊन मानगावरनं परत आलो. तर इथं मनमंदिराचा कार्यक्रम चालू आहे आणि अत्यंत चांगला कार्यक्रम आहे. वेळ भेटला <clears throat> तर थोडा वेळ जाऊन बसून या, तिथं समाधान वाटेल राष्ट्रीय स्मारकात. तर म्हणजे कामाच्याबद्दल कोणीही काळजी करायचं नाही. तुमच्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. वांद्रे कोंडला किती लोक राहतात, किती मतं आहेत आणि वांद्रे कोंडसाठी आम्ही पैसे किती टाकले हे तर तुमच्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. 3.5 कोटी तर आता दिले, पहिले ब्रिजला दिले वेगळे, संरक्षण भिंतीला दिले वेगळे, कच्चा रस्ता पहिला केला होता वेगळा. अशा प्रकारे जवळजवळ 4 कोटीच्या जवळपास एका वांद्रे कोंडला 25 घरांसाठी, 25 घरं आहेत का तिथं?
नाही, 17.
17, म्हणजे 17 घरांसाठी ती माणसं राहतात. आम्ही मतं मोजत नाही, आम्ही माणसं पाहतो. आणि म्हणून तुमच्या बाजूची सगळी जी काय कामं आहेत ती हळूहळू करत करत आपण आणली. तुमचं जे एक महत्त्वाचं काम आता आहे, एक संरक्षण भिंत तिथं, आणि तिथं तुम्हाला ते मंदिर का सामाजिक मंदिर, लक्ष्मीनारायणचं मंदिर, तर ही दोन कामांची जबाबदारी आम्ही त्याच दिवशीच घेतलेली आहे.
मंदिर, मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर.
आता हे अगोदर जर तुम्ही विचार केला असता कदाचित आता त्याचं उद्घाटन केलं असतं आपण. एवढे प्रचंड पैसे आपण आणलेत मुख्यमंत्र्यांकडे आणि सगळ्या मतदारसंघामध्ये असे कामाच्या रूपाने पसरून टाकले. वीरवरनं आता आम्ही वर गवळवाडीकडे चाललोय, तिकडून नात्यावरनं आडी आंबारलेला खाली तिकडं उतरतोय. ही सगळी डोंगरातली गावं आम्ही कव्हर करतोय. आणि मग तुम्हाला सांगतो, पाण्याची व्यवस्था असू द्या, का आता तरी 15 कोटीची चालू आहे, कुठच्या स्टेजला आहे पाण्याची योजना?
15 कोटी चालू आहे काम.
पाईपलाईन टाकली का?
मेन लाईन टाकले, अंतर्गत चालू आहे, मेन बाकी आहे.
अंतर्गत चालू, म्हणजे ह्या उन्हाळ्यात त्यांना पाणी द्याल ना मार्चपर्यंत.
त्याचा भूमिपूजन आपण घेतला होता, पण बहुतेक मार्चपर्यंत होईल.
मंडळी, ज्या वेळेला पाण्याची शॉर्टेज असायची तेव्हा हा तुमचा सोन्या उकिरडा विचारा त्याला आम्हाला किती त्रास द्यायचा. मग टँकर असेल तिथं जाऊन काहीतरी वेगळं पाण्याची व्यवस्था करून तुम्हाला कधीही अडचण येऊ दिली नाही, अशा प्रकारचं आम्ही काम.
MSCB.
आता काय काय लोकांना राजकारण करायचं, आम्हाला वर्षाच्या 12 महिने राजकारण नाही करायचं आहे, आम्हाला तेवढ्यापुरतं राजकारण निवडणुकीपुरतं. मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना भेटतात ना 1,500 रुपये, अगं काय काय नाही भेटत तुम्हाला? मग आवाज द्या ना, काय आलं आता? मग मुख्यमंत्र्यांना सांगायला आता रोहायला कार्यक्रम आहे, तुम्हाला यायचं आहे तिकडं 1 तारखेला. ऐका, 1,500 रुपये तुम्हाला दर महिना. आता 1 तारखेला परवा तुमच्या खात्यात 1 तारखेला परत आम्ही 2.5 कोटी महिलांना, किती 2.5 कोटी महिलांना पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही ते पैसे 1 तारखेला तुमच्या खात्यात टाकतोय. मुख्यमंत्री येत आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री येत आहेत, आम्ही आमदार, खासदार, मंत्री हे सगळे आपण रोह्याला त्या दिवशी कार्यक्रम 1 तारखेला लागतोय आणि तुम्हाला सगळ्यांना येणार आहे. मग म्हणजे मला सांगा, ज्यांना 1,500 रुपये मिळणार त्यांना 3 सिलेंडर मिळणार फुकट वर्षाला.
इथल्या पत्रकाराला पुढे घे.
तुम्हाला आता 6 सिलेंडर लागत असतील वर्षाला, त्यातले 3 आम्ही देऊ, 3 तुम्ही आणायचे आहेत. ही अन्नपूर्णा योजना.
महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आमच्या या ओऊर पंचायत गणातील दासगाव खाडीपट्टा या दासगाव बामणे कोंड या ग्रामस्थांनी जो आज शेकडो ग्रामस्थांनी भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत पक्षप्रवेश केला. ते पूर्वी महाविकास आघाडी म्हणून उबाठा गटात सध्या होते. त्याच्यानंतर त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. जवळजवळ 100-150 मतदाराचा तो पॅकेज आज आमच्या ह्या पक्षात प्रवेश झालेला आहे. त्याबद्दल त्यांचं आम्ही मनापासून स्वागत केलेलं आहे आणि सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज त्यांचा प्रवेश आहे. असे असंख्य आता गणपतीमध्ये सुद्धा आमचे 2 पक्ष प्रवेश झाले, आज एक प्रवेश झाला, परवा आता या ती 29 तारखेला एक खाडीपट्ट्यातला मुंबई या ठिकाणी आम्ही प्रवेश घेतलेला आहे. त्याच्यानंतर काही दिवसात 3-4 प्रवेश अजून वेटिंगला आहेत. त्यांच्या तारखा सन्माननीय आमदार साहेबांना आता थोडंसं महामंडळ मिळाल्यामुळं वेळ कमी भेटल्यामुळं त्यांच्या तारखेनुसार पुढचे प्रवेश आहेत. अजून 4 ते 5 धक्के या खाडीपट्ट्यात आम्ही निश्चित देतोय. केवळ आमदार साहेबांच्या कार्यप्रणाली आणि विकासाच्या जोरावर आज हे पक्षप्रवेश होत आहेत. एवढं बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.